नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची जाहिरात येणार आहे. याच्यापूर्वी दोन हजार तेवीसला ही जाहिरात तुम्ही बघितली होती, चोवीसला आलीच नाही आणि पंचवीस मध्ये जाहिरात येण्याला सुरुवात झाली. आपल्याला माहिती असेल की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दीडशे दिवसांच्या कालावधीमध्ये पंच्याहत्तर हजार मेगा भरती करण्याचं विधिमंडळात आत्ताच अनाऊन्स केलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती असेल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पण येत आहे. सो स्थानिक लेवलला ज्या जाहिराती येतात, झेडपीच्या जाहिराती, तलाठी भरती, ग्रामसेवक, कृषी सेवक, शिक्षण सेवक, त्याचबरोबर तलाठी पोलीस पाटील आणि त्याचबरोबर पोलीस पाटील बरोबर जे असतात त्या अशा सगळ्या पदांची भरती आता येणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तयारीत राहणं गरजेचं आहे. आणि काहींना वाटत असेल की सर तुम्ही जाहिरात जाहिरात, माझं कामच नाही तुम्हाला अलर्ट करणं. सो ज्यांना पटते त्यांनी घ्यावं, ज्यांना पटत नाही त्यांनी नुसतं बघावं किंवा बघूच नाही, नाहीतर निवांत बसावं. जाहिरात जेव्हा येईल तेव्हा अभ्यासाला लागावं. पण ज्यांना वाटतंय की सर तुम्ही आम्हाला माहिती देतात त्यामुळे आम-, आम्ही अलर्ट होतो आणि अभ्यासाला लागतो, त्यांनी आवर्जून अभ्यासाला लागा आणि तेच मुलं कदाचित निवड यादीत बघायला मिळतील. मी सांगतो त्यात किती तथ्य हे आलेला रिझल्टच तुम्हाला सांगेल. सो तयारीत राहा आणि मी दिलेली माहिती ऑथेंटिकेट देत असतो, प्रॉपर माहिती घेतलेली असते म्हणून देत असतो. आणि देताना प्रत्येक वेळी तुम्ही चेक करा, त्यात पूर्ण माहिती असते, अर्धवट नसते. हा एखाद दोन प्रश्न तुमच्या मनात असेल जो की तेवढा महत्त्वाचा मला वाटला नव्हता, तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न टाका, पुढचा व्हिडिओ बनवतो मी त्याच्यावरती, लक्षात आहे. सो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की पोलीस पाटील भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अपडेट म्हणजे जाहिरातच येणार आहे. पात्रता काय ह्या पोलीस पाटलाच्या पदाला, परीक्षा पद्धत काय, निवड पद्धत काय आणि कोणती जाहिरात आत्ता सध्या प्रोसेसमध्ये आहे. सो थोडक्यात बघूया आपण. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगू इच्छितो की IGNITE Academy कडनं आता बरेच विद्यार्थी म्हणतात त्यांच्याकडे सगळंच अवेलेबल आहे. आमच्याकडे फार मोठी टीम आहे, महाराष्ट्र लेवलला आम्ही काम करतो आणि एवढ्या मोठ्या लेवलला काम करत असताना आमच्याकडे सगळीच टीम अवेलेबल आहे. इव्हन तो बँकिंगमध्ये आपण काम करतोय, शिक्षक भरतीमध्ये काम करतोय, सरळ सेवेमध्ये काम करतोय, M P S C U P S सीमध्ये काम करतोय, कंबाईनच्या जाहिराती आपल्याकडे आहे, लॉ सी ई टीमध्ये काम करतोय. त्याचबरोबर तुम्हाला बघायला मिळेल की आमच्या एस एस सी जी डीमध्ये पण काम करतोय आपण, पोलीस भरतीमध्ये काम करतो. सगळ्या ठिकाणी टीम आपल्याकडे अवेलेबल आहे, मोठ्या लेवलची टीम आहे, त्या त्या क्वालिटीची टीम आहे. सो तुम्हाला सगळंच आमच्याकडनं वन स्टॉप सोल्युशन मिळणार आहे, लक्षात घ्या. त्यासाठी ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. पोलीस भरती, पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस, दोन हजार तेवीसला पण आपण बॅच घेतली होती, आहे आपल्याकडे अवेलेबल. पण आता ही नव्याने बॅच तुमच्या समोर आहे, रेकॉर्डेड स्वरूपात आहे. फीज तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये आहे. वैशिष्ट्य अनलिमिटेड व्ह्यूअर्स, सराव टेस्ट स्पष्टीकरणासह उपलब्ध आहे. सराव टेस्ट प्रचंड आहे, तुम्हाला टेस्ट सिरीज स्कोअर कार्ड बघता येणार, तुम्हाला तुमचा स्वतःचा स्कोअर कार्ड बघता येणार आहे. आणि आज जर तुम्ही घेतली तर पंचवीस टक्के ऑफ आहे. बघा, आषाढी एकादशी निमित्त ही ऑफर चालू आहे, एक दिवस ती वाढवण्यात आली आहे. आठ जुलै म्हणजे आज शेवटची डेट आहे, पंचवीस टक्के ऑफ आहे. सो लगेच तुम्ही ॲप डाउनलोड करून परचेस करायचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. चला आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो.
पुढे येणारे माझे व्हिडिओ हे आहेत बघा, लक्षात ठेवा. कागदपत्रे कोणती लागतात, फॉर्म कसा भरावा, परीक्षा पद्धतीनुसार अभ्यास पद्धत कशी असावी, बुकलिस्ट कोणती वापरावी आणि इतर जाहिराती संदर्भात डिटेल्स पुढे येणार आहे. पुढे येणारा जाहिरात तुम्हाला बघायची असेल तर काय करावं लागेल, तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन जाईल. दररोज संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर फक्त तुम्हाला माहितीचा जो व्हिडिओ वाटतो तेवढा बघायचा, that's it, बरोबर आहे. हा, चला आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा ऍड कुठली येणार आहे, तर ऍड तुमच्या समोर आहे. ही कधीची आहे, तीस जून दोन हजार पंचवीसचं हे नोटिफिकेशन आहे. आता हे नोटीस जे आहे ना ते इंटरनल गेलेलं परिपत्रक आहे, शासनाचं परिपत्रक गेलंय. कशा संदर्भातलं आहे, तो कोणाकडून गेलंय, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी लातूर यांचे कार्यालय उपचिटणीस शाखा यांच्याकडनं गेलंय. आणि याला संदर्भ त्यांनी हे सगळं दिलेलं आहे. म्हणजे पोलीस पाटील भरती संदर्भातले सगळे संदर्भ, सगळे जी आर त्यांनी इथे संदर्भ दिलेला आहे. आणि लातूर जिल्ह्यामधली ही जाहिरात आता येणार आहे. कशी येणार पुढे सांगतो तुम्हाला. विषय काय याचा, तर विषय आहे हे परिपत्रकचा विषय आहे पोलीस पाटील यांची रिक्त पदे भरण्याबाबत. आता लातूर जिल्ह्यामध्ये खूप मोठी संख्या पोलीस पाटलांची रिक्त आहेत, किती आहे बघूया किती आहे. वेळापत्रक काय सांगते ते पण सांगतो तुम्हाला, जाहिरात कधी येणार ते पण सांगतो. तत्पूर्वी बघा, लातूर जिल्ह्यातील पोलीस पाटलांच्या मंजूर पदांची संख्या आठशे त्रेसष्ट असून त्यापैकी माहे मे दोन हजार पंचवीस अखेर रिक्त पदांची संख्या पाचशे चोपन्न आहे. आता लक्षात घ्या, मे संपलाय, जून आणि जुलै जून एंडला हे आलेलं परिपत्रक आहे. एवढी जागा रिक्त आहे, किती, पाचशे चोपन्न पद रिक्त आहे. पुढे काय सांगितलंय, रिक्त पदांची संख्या अधिक असल्याने गाव पातळीवरती कायदा व सुव्यवस्था अबाधित अबाधित राहण्यास कार्यकारी दंडाधिकारी व पोलीस अधिकारी यांना आवश्यक ती माहिती मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. सदर अडचण निर्माण होऊन गावातील गुन्हेगारीचे प्रमाण वाढू नये यातील यासाठी गावातील नागरिकांचे सामाजिक स्वास्थ्य शांतता अबाधित राहील, नैसर्गिक आपत्तीसारख्या अडचणीमध्ये योग्य ती उपाययोजना तातडीने करण्यास करण्यात मदत होईल. या दृष्टिकोनातून पोलीस पाटलांची रिक्त पदे तातडीने भरणे क्रमप्राप्त आहे. जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील पदांच्या भरती प्रक्रियेत एकसूत्रता असणे व दृष्टिकोनातून पोलीस पाटील भरती प्रक्रियेचे वेळापत्रक ठरवून देणे योग्य वाटत असताना महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट चे कलम तीन अन्वये प्राप्त अधिकारानुसार खालीलप्रमाणे निर्देश स्वरूपात वेळापत्रक ठरवून देण्यात येत आहे. वेळापत्रक दिले त्यांनी, आता वेळापत्रक चालू आहे. काय पहिलं, बिंदू नामावली तयार करणे व ती मंजूर करणे एक जुलै ते दहा जुलै, आता दोन दिवसात संपेल हे. पुढची प्रोसेस, गाव निहाय आरक्षण निश्चित करणे अकरा जुलै ते वीस जुलै. गावाला, प्रत्येक गावाला आरक्षण असतं ना, आरक्षण सोडत असतं ना, तसानुसार त्या गावचा पोलीस पाटील कोणत्या कॅटेगरीचा असणार आहे ते फायनल करणं. जाहिरात प्रसिद्ध करणे, आता हा स्टार करतो मी, कधी होईल, एकवीस जुलै ते एकतीस जुलैच्या दरम्यान जाहिरात प्रसिद्ध करावी लागणार त्यांना. आणि अर्ज मागवण्याची प्रोसेस आहे एक ऑगस्ट पासून अकरा ऑगस्ट पर्यंत, अकरा दिवसात अर्ज भरायचे आहे. किती, पाचशे चोपन्न पदांसाठी. अर्जाची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे लगेच आहे बारा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट लगेच तुमचं देणार आहे. लेखी परीक्षा घेणे चोवीस ऑगस्ट.
आता तुम्ही जुलैमध्ये आहात, लक्षात घ्या. ऑगस्टमध्ये चोवीस तारखेला एक्झाम असेल या लातूरच्या पोलीस पाटलांची. दिवस किती शिल्लक आहे तुमच्याकडे? आता विचार केला तर दीड महिन्याला कमी दिवस शिल्लक आहे. सो तुम्ही कुठे आहात? जागे व्हा. बाकीच्या जिल्ह्यांच्या येणार काय येणार म्हटलं मी, कारण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी अनाऊन्स केले दीडशे दिवसांचा कार्यक्रम, पंच्याहत्तर हजार भरती आणि येणारी स्थानिक स्वराज्याची निवडणूक. सो हे भरलं जाणार आहे, भरायलाच पाहिजे. तलाठीची पण जाहिरात येणार आहे, ग्रामसेवक येणार आहे, कृषी सेवक सुद्धा येणार आहे. सो ह्या जाहिरातींमधली ही जाहिरातीची प्रोसेस तुम्ही बघताय, तुमच्यासमोर आहे, ऑथराइज डेटा आहे हा. चोवीस तारखेला तुमची एक्झाम आहे. मग अशीच एक्झाम दुसरी पण असू शकते. सो दिवस फार कमी आहे आणि त्यासाठी तुम्हाला रेकॉर्डेड बॅच दिली आहे की तुम्ही कोणताही लेक्चर कधी पण बघू शकता. जो टॉपिक, जो सब्जेक्ट तुम्हाला अवघड वाटतो तो लगेच बघून घ्या. त्यानंतर लेखी परीक्षा, पात्र उमेदवार यांचे तोंडी परीक्षा, मुलाखती घेणे, अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे. याच्यात मुलाखत पण आहे, येस आहे मुलाखत सव्वीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबर पर्यंत आणि पात्र उमेदवारांची डायरेक्ट नियुक्ती देणं हे आहे सतरा सप्टेंबर पर्यंत. आता याच्यामध्ये थोडीफार डेट इकडे तिकडे होण्याचे चान्सेस असू शकतात, काही प्रॉब्लेम येऊ शकतात. सो सप्टेंबर एंड पर्यंत हे सगळं नियुक्तीपत्र दिलं जाणार आहे, लक्षात घ्या, सप्टेंबर एंड पर्यंत. तुम्ही विचार करा की या कमी कालावधीमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा तर मग मार्गदर्शनाची गरज पडेल. माझ्या माहितीप्रमाणे पडायला पाहिजे. कमी कालावधीमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल तर आम्ही ऑलरेडी अनुभवी आहोत, कारण दोन हजार तेवीसला आम्ही बॅच घेतलेली आहे. सो यामध्ये काय प्रश्न विचारले जातात, कसे विचारले जातात, काय डेप्थ पर्यंत आहे, कोणत्या विषयाचे काय वेटेज आहे, हे सगळं माहितीतली फॅकल्टी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि पुढच्या आठवड्यात तुम्हाला याची सगळे सिरीज पण आम्ही देणार आहोत, काळजी करू नका. युट्यूबवर मोफत पण ठेवणार आम्ही तुम्हाला, काळजी करू नका. ओके, आता याबद्दलचं ना मी तुम्हाला रेफरन्स पण देणार आहे. ही ॲड पुढे कंटिन्यू केली मी. शिल्पा करमरकर ह्या जिल्हा दंडाधिकारी लातूरच्या आहेत, यांच्याबाबत तुम्ही चेक करू शकता मेलवर जाऊन. ह्या डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहे, त्यांच्या सहीनिशी हे लेटर आलेलं आहे आणि लेटर आलेलं आहे त्यांनी हे पाठवलं, कुठे पाठवलं आहे? प्रतिलिपीसाठी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना पण पाठवण्यात आलेलं आहे. ओके, त्यानंतर त्यांनी सांगितलंय की आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आणि आचारसंहिता भंग होणार नाही याची पण काळजी ॲडसाठी घेण्यात आलेली आहे. आता IGNITE Academy सगळे कोर्सेस दर्जेदार आहेत, म्हणजे अपकमिंग ज्या पंच्याहत्तर हजार जाहिरातीसाठी तुम्हाला जर मार्गदर्शनपर बॅचेस हवे असेल तर IGNITE Academy कडे सगळं अवेलेबल आहे आणि क्वालिटीचं आहे, तुम्ही चेक करू शकता. हे सगळ्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे आणि या भविष्यात येणाऱ्या खूप मोठ्या जाहिराती तयारीत राहिलं पाहिजे आपण. कोणती जाहिरात तुम्ही पकडा आणि प्रॉपर स्टडी आतापासून चालू करा, हलगर्जीपणा करू नका. कोण काय म्हणते त्याच्याकडे लक्ष देऊ नका. कोणतरी म्हणतंय अजून जाहिरात नाही आहे, येईल की नाही माहीत नाही, बाबा येईल एक वर्षाने येईल, मग तोपर्यंत काय करतो तू, आहे ना वेळ तुझ्याकडे, तुला द्यायची ना एक्झाम, अधिकारी व्हायचे ना, मग अभ्यास कर ना, आता हातात तेच तर आहे. का जातो मग मंत्रालयामध्ये ऍड काढून देतो, काढून आणतो, जाय मग मंत्रालयात जाय काढून ये. सो आता हातात काय, बोलणं तुमच्या हातात आहे, बोला किती बोला, पण जे व्हायचं ते होणं होतच राहणार ना. सो आता तुमच्या हातात विद्यार्थी दशेत किंवा तुम्ही एम्प्लॉई नाही आहात, तुम्हाला रोजगार पाहिजे, काहीतरी काम पाहिजे, सो त्यासाठी अभ्यास करणं आता तुमच्या हातात आहे आणि ते हातात आहे ना, ते आता केलं पाहिजे आपण, नाही तर वेळ गेली की सगळंच जातं. पुढे घेऊया आपण मग ही रेफरन्स ॲड घेतली दोन हजार तेवीसची नाशिक जिल्ह्याची ॲड आहे, पोलीस पाटील पदाची ॲड आहे. बघा ही दोन हजार तेवीसची जाहिरात आहे. उपविभागीय दंडाधिकारी इगतपुरी त्र्यंबकेश्वर उपविभागातील रिक्त पदे भरण्याबाबतची ही ॲड आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये येते हे. सो यामध्ये शंभर गाव आहे बघा, हे शंभर गावांसाठी जाहिरात आली होती. जाहिरात जी आहे फॉर्म भरण्याची सुरुवात सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला झाली होती, मागच्या दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आठ ऑक्टोबर होती. सो साधारणतः तुम्हाला सव्वीस बारा दिवस दिले होते आणि फी तुम्हाला बघा ओपनसाठी सहाशे आणि कॅटेगरीला पाचशे रुपये होते. ओके, आता पुढे या ॲडमध्ये ॲडचा रेफरन्स घेऊन तुम्हाला सांगतो या पोलीस पाटील पदासाठी पात्रता काय. बघा ही तेवीसची ॲड तुमच्या समोर ठेवली मी, तुम्ही आत्ता जाऊन वेबसाईटला जाऊन चेक करू शकता. अर्जदार हा दहावी पास असावा लागतो, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, वयोमर्यादेमध्ये त्यांनी डेट अनाऊन्स केली आहे, पण आत्ताची यावेळची डेट येईल तुम्हाला, तर साधारणतः वयोमर्यादा तुम्हाला पंचवीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असावे लागते. ओके, त्यानंतर पोलीस पाटील पदाकरिता वयोमर्यादा शिथिल करता येत नाही, एवढीच असेल पोलीस ते पंचवीस ते पंचेचाळीस. आता हा तिसरा मुद्दा फार महत्वाचा आहे, जो की स्थानिक रहिवासी बाबत आहे. अर्जदार हा स्थानिक व कायम रहिवासी असावा. तुम्ही ज्या गावाचे पोलीस पाटील होऊ इच्छिता त्या गावाचे स्थानिक असावं लागतं आणि कायमस्वरूपी असावं लागतं. साहजिक तुम्हाला पोलीस पाटलाचं काम करायचं आहे. सो अर्जदाराने त्यासाठी काय करावं लागतं, तुम्ही एकतर शिधापत्रिका, निवडणूक ओळखपत्र, इतर ओळखपत्र, आधार कार्ड, स्वयं घोषणापत्र किंवा ज्या पुराव्याने स्थानिक व कायम रहिवासी असल्याचे सिद्ध होते अशा कोणत्याही एका पुराव्याची प्रत अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील व मुलाखतीच्या वेळी मूळ पुरावा सादर करणे आवश्यक राहील. सो हे तीन गोष्टीमध्ये तुम्ही बसत असाल तर पोलीस भरतीला तुम्ही पात्र आहात. आणि तुम्ही विचार करा, तुमच्या गावाचा विचार करा, तुमच्या गावात पोलीस पाटील कधीपासून आहे, तो ती जागा रिक्त होणार आहे का? तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात ती जागा रिक्त होणार असेल तर तुम्ही ह्या पदासाठी पात्र आहात. ह्या दहावी आणि वयात बसत असाल तर सो तयारीला लागा. तुमच्या गावातली तुम्हाला माहिती आहे की नाही मग चेक करा, तुमचे पोलीस पाटील कोण आहे, ते रिक्त, ते पद रिक्त होणार आहे का, तयारीत राहा. त्यानंतर पुढे परीक्षा पद्धत, निवड पद्धत कशी असते, दोन हजार तेवीसचा रेफरन्स तुम्हाला मी दिलेला आहे. लेखी परीक्षा असते ऐंशी प्रश्नांची, तोंडी परीक्षा वीस प्रश्नांची, असे शंभर मार्कांवरती फायनल सिलेक्शन होतं. आणि प्रत्येक गावाला एकच पोलीस पाटील आहे. तालुक्यात भरपूर गावं असतील तेवढ्या गावानुसार पोलीस पाटील, लक्षात घ्या. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार आहे, लेखी परीक्षा ऐंशी गुणांची असेल, प्रत्येक प्रश्न एक गुणाचा असेल, ऐंशी प्रश्न ऐंशी मार्कांना. लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजे एम सी क्यू पॅटर्न असणार आहे. लेखी परीक्षा दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. आता दहावी पर्यंत काय वाचता बरं तुम्ही? पहिलं सामान्य ज्ञान म्हणजे काय, हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स जे दहावी पर्यंत तुम्ही वाचलंय. सेकंड तुमचं दहावी पर्यंतचं गणित आणि दहावी पर्यंतचं बुद्धिमत्ता चाचणी, पाचवी आणि सात आठवीला आता बुद्धिमापन चाचणी स्कॉलरशिप आहे ना ती. पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य तुम्हाला ह्या बॅचमध्ये आहेत, टाकलेले, सामान्य ज्ञान पण आहे, गणित पण आहे, बुद्धिमत्ता पण आहे, पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि अधिकार पण टाकला आहे. स्थानिक परिसराची माहिती, आता प्रत्येक तालुक्यानुसार स्थानिक परिसराची माहिती वेगवेगळी आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार आम्ही ती माहितीची व्हिडिओ टाकणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यानुसार जशी जाहिरात आली ते व्हिडिओ आम्ही अपलोड करून टाकू. पण आता कॉमन जे व्हिडिओ आहेत ना तुम्हाला हे बघायला मिळतील. ही फक्त जी बातमी ही आहे परिस त्या तालुक्याची माहिती ही फक्त आम्ही ऍड करू त्याच्यामध्ये बॅचमध्ये. आणि चालू घडामोडी ऑलरेडी आपले लेक्चर आहेत, अमोल गाडेकर सर घेत असतात. चालू घडामोडीचे प्रश्न आणि तुमच्या तालुक्या जिल्ह्यासंदर्भातले चालू घडामोडीचे प्रश्न हे सुद्धा आम्ही या व्हिडिओमध्ये ह्या दोन्ही व्हिडिओ दोन्ही गोष्टींचे व्हिडिओ टाकणार आहोत. सो या पद्धतीने तुमचे विषय आहेत. किती विषय सांगितले? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा विषय तुम्हाला ऐंशी प्रश्न ऐंशी मार्काचे येणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला ऐंशी पैकी छत्तीस गुण म्हणजे पंचेचाळीस गुण पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त केले तर तुमचा इंटरव्ह्यू किंवा मुलाखत वीस मार्कासाठी बोलवण्यात येईल, अन्यथा बोलवण्यात येणार नाही. ओके, सो अशा पद्धतीची ही रेफरन्स ॲड आहे दोन हजार तेवीसची. बघा ही जाहिरात आली होती पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला. सो विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवलं, रेफरन्स दाखवला आहे, पात्रता सांगितली, एक्झामचा पॅटर्न सांगितला, निवड पद्धत सांगितली, ॲड कोणती येणार आहे ते पण सांगितलं. आणि तुम्हाला तुमच्या मनात मला माहिती काय प्रश्न आहे, सर आमच्या गावातलं पद येणार का येणार का? सो तुम्हाला मी सांगितलं, आता प्रत्येक गावाचं मला सांगता येणार नाही आहे, ॲड येईल तेव्हा मी डिटेलमध्ये घेईलच, पण सध्या जर तुमच्या गावात चेक करा, तुमच्या तालुक्यात चेक करा, त्या ठिकाणची जाहिरात येण्याची शक्यता हंड्रेड पर्सेंट आहे, कारण मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. सो याबद्दलची अपडेट परत ऐकायची असेल तर काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आणि या संदर्भात तुम्हाला जर माहिती पडलं की मी माझ्या गावातलं पोलीस पाटील पद हे रिक्त होणार आहे, तयारीला लागा. तयारीसाठी IGNITE Academy ची बॅच आहे, रेकॉर्ड बॅच आहे. तुम्हाला ह्या बॅचची फी फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. ही बॅच पूर्ण ह्या फीचर्स आहेत तुम्हाला अवेलेबल आहे. पूर्ण टेस्ट सिरीज त्याचं स्पष्टीकरण, अनलिमिटेड व्ह्यू, किती वेळेस लेक्चर पाहू शकता, फास्ट करून बघा, स्लो करून बघा, स्टॉप करून बघा, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो ही बॅच तुम्हाला एक वर्षापर्यंत व्हॅलिड असणार आहे. आणि आज जर घेतली तर तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे. कोड काय वापरायचा आहे? माऊली. आजची बरं का, उद्या नाही आहे. सो आता लगेच काय करा, IGNITE Academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. तुमच्या मनातले जे प्रश्न असतील ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाका. तुर्तास थांबूया, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.